आज काही जे वृत्तवाहिनीला बातम्या चालू आहे, ते शिवसेना पक्षाने पुणे शहरातल्या आठी मतदारसंघावरचा या ठिकाणी दावा सोडलाय, परंतु असं काही नाही. आम्ही गेल्या अनेक दिवसापासून, जशी लोकसभा झाली तेव्हापासून पुणे शहरातल्या 8 मतदारसंघापैकी शिवसेना किमान 3 जागा तरी या ठिकाणी शिवसेना पक्षाला मिळाव्या म्हणून त्यामध्ये प्रामुख्याने हडपसर असेल, खडकवासला असेल, वडगाव शेरी या 3 मतदारसंघाची मागणी आम्ही सर्व शिवसैनिकांनी वरिष्ठ नेत्यांक आणि शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांक केलेले आहे. आणि शेवटपर्यंत आमचा या तिन्ही मतदारसंघावर शिवसेना पक्षाचा दावा राहील. असं कुठेही मीटिंग किंवा महायुतीमध्ये चर्चा झालेली नसावी जोपर्यंत निर्णय होत नाही. आणि शेवट जो निर्णय होईल महायुतीमध्ये तो आम्हाला सर्व शिवसैनिकांना या ठिकाणी मान्य असेल, परंतु शेवटपर्यंत आम्ही हडपसर, खडकवासला आणि वडगाव या मतदारसंघासाठी कायमस्वरूपी आमचा त्या ठिकाणी दावा असेल.